हे षडयंत्र 2016 पासून चालू होतं आणि माझ्या बाबतीत म्हणाल तर ते 2009 पासून चालू आहे.
बोला.
आता परत विचार काय
म्हणजे आता रामराजेंच्या आधीचे ऑडिओ क्लिप व्हायरल होते आणि महिलेशी ते संवाद साधताना तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मी पण आता चॅनलवर काही चॅनलवर मी बघितलं की Ramraje त्या महिलेशी बोलत असताना आणि त्या अनुषंगानं त्यांना पैसे पाठवणे किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी संदर्भात चर्चा करताना दिसत आहेत. वास्तविक पाहता हे षडयंत्र 2016 पासून चालू होतं आणि माझ्या बाबतीत म्हणाल तर ते 2009 पासून चालू आहे. परंतु आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये बोलताना सांगितलं होतं की याच्यामध्ये खूप मोठं षडयंत्र आहे, याच्यामध्ये कोण कोण सामील आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी जे स्टेटमेंट सभागृहामध्ये दिलं होतं त्याला यातून पुष्टी मिळते आणि या जी क्लिप दिसते त्याबद्दल माझं मत एवढंच आहे की क्लिपमध्ये आवाज सन्माननीय रामराजेंचा आहे का हे त्यांनाच आपण विचारलेलं योग्य राहील आणि त्याहीपेक्षा पोलिसांनी त्याचा तपास करावा, त्यांच्या आवाजाचे नमुने घ्यावेत आणि संबंधित महिलेच्या आवाजाचे नमुने घ्यावेत आणि त्याचा तपास करावा आणि त्याचं सत्य काय आहे ते पोलिसांनी बाहेर आणावं अशी माझी विनंती या निमित्ताने राहील.